राष्ट्रीय युवा दिनाच्या औचित्याने नाशिक प्रशिक्षण केंद्रात मॅरेथॉनचे आयोजन. महाजेनकोच्या नाशिक प्रशिक्षण केंद्र एकलहरे येथे GET, DET, ILT batch क्रमांक N74 व N75 तसेच नाशिक व भुसावळ औष्णिक विद्युत केंद्रातील OJT प्रशिक्षणार्थी यांच्या सहभागाने दिनांक 8/1/2025 रोजी नाशिक औष्णिक विद्युत केंद्राच्या वसाहती अंतर्गत 5 किलोमीटर युवा ऊर्जा मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. रन फॉर एनर्जी असे ब्रीदवाक्य असलेल्या युवा ऊर्जा मॅरेथॉनचे 2025चे सकाळी 7 वाजता अतिशय उत्साहाच्या वातावरणात प्रारंभ झाला. सदरील कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून नाशिक औष्णिक विद्युत केंद्राचे मुख्य अभियंता श्री राजेश मोराडे यांनी बंदुकीचा बार हवेत उडवून मॅरेथॉनचे उद्घाटन केले. ह्या मॅरेथॉनसाठी विशेष उपस्थिती म्हणून अर्जुन पुरस्कार विजेती व ऑलिम्पियन कविता राऊत तुंगार ह्या महाजनकोच्या नवनियुक्त अभियंत्याबरोबर 5 किलोमीटर धावल्यामुळे सर्वांचा उत्साह अतिशय वाढला. सदरील मॅरेथॉनचे पहिले पाच विजेत्यांना मेडल देऊन उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते गौरविण्यात आले. तसेच नाशिक प्रशिक्षण केंद्राच्या स्टाफ व इतरांनाही गौरविण्यात आले. सहभागी सर्व खेळाडूंना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सदरील मॅरेथॉनसाठी श्री राजेश चव्हाण साहेब, नाशिक औष्णिक विद्युत केंद्र उपमुख्य अभियंता श्री कुलकर्णी साहेब, श्री गोसावी साहेब, अधीक्षक अभियंता नाशिक औष्णिक विद्युत केंद्र तसेच श्री कोबस साहेब, अधीक्षक अभियंता नवीकरणीय ऊर्जा मंडळ नाशिक, सौ भारती विजयकर, अधीक्षक अभियंता कोराडी प्रशिक्षण केंद्र, डॉक्टर प्रवीण माळवे, नाशिक औष्णिक विद्युत केंद्र, सौ विद्या बाकडे, कार्यकारी अभियंता यांची विशेष उपस्थिती लाभली. नाशिक प्रशिक्षण केंद्रातील कार्यकारी अभियंता जयंत देवरे यांच्या संकल्पनेतून युवा ऊर्जा मॅरेथॉनच्या यशस्वी आयोजनाकरिता मुख्य अभियंता कोराडी प्रशिक्षण केंद्र सुनील सोनपेठकर साहेबांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभले. अधीक्षक अभियंता श्री विजय काळे, नाशिक प्रशिक्षण केंद्र कार्यकारी अभियंता जयंत देवरे यांच्या नियोजनात व कार्यकारी अभियंता श्री जीवन गायकवाड व प्रवीण काळोखे यांच्या सहकार्याने मॅरेथॉनची यशस्वी सांगता झाली. मॅरेथॉनच्या यशस्वी आयोजनकरिता श्री संजय दराडे, प्रवीण कहाले, स्वाती मुर्तडक, पल्लवी राऊत, सौ विजयालक्ष्मी आगरकर, माधवी सातभाई, श्री संग्राम कोरडे, श्री पंडित साहेब तसेच श्रीमती स्वर्गे व ऑफिस सर्व्हिसेस आउटसोर्सिंग स्टाफ यांनी अथक परिश्रम घेतले. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अहिरे परशुराम.